नमस्कार, मी पंजाब डख बोलतो.
बोला सर.
मी तुम्ही सातशे मध्ये आता आणि मला सगळ्यांना जात आहे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला
Audio Jungle. बोला
सगळ्यांना सांगा तुमच्या तुमच्याद्वारे, कारण की ना तुमच्या खूप लोकांना मेसेज जाते.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा की कांदे असेल वाट बघू नका काढण्याची, झाकून ठेवा, कारण की ना हे पाऊस तीस तारखेपर्यंत उघडणारच नाही. पावसाळ्यासारखा पडणार आहे, वडे नाले वाहणार आहे, कुठं मुसळधार देखील होणार आहे.
आज पंधरा मे पंधरा मे दोन हजार पंचवीस.
पंधरा मे दोन हजार पंचवीस. आणि काय झालं, बरेच शेतकऱ्याला वाटायला की आता दोन दिवसांना उघडेल आपण कांदे काढू तर हे करू, जसं वेळ भेटेल तसं काढावा ना.
हा, वीट भट्टीवाल्यांचे कामं बरेच अपूर्ण आहे अजून.
पण आज वीट भट्टे आता बंदच करावं लागेल, कारण की हे पाऊस तीस तारखेपर्यंत उघडणारच नाही. आता सुरूला सुरूच राहणार आहे, उगं नुकसान करण्यापेक्षा काय.
आणि किती दिवस होईल सर?
त्याच्यानंतर हां हे तीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे. याच्यामध्येच काय होणार आहे, लगेच मान्सून सक्रिय होणार आहे केरळला, आणि लगेच एक दोन जूनला जवळपास यंदा मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणा शेतकऱ्याला.
मृग नक्षत्रामध्ये
आणि काय झालं, योगायोगाने शेतकऱ्यांची कामं ना आणखीन आटपलेच नाहीत, म्हणजे कोणीच केलं नाही. आणि मग हे काय होईल, पाऊस सुरू सुरू राहील, मग काय होईल, मग ते एकदम अचानक ते पाऊस सुरू होईल, जमिनीत ओल जाणार आहे एक फूट, मग एक फूट गेल्यावर लोक पेरायला लागतील, तर बरेच पेरण्या राहतील, म्हणून त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कामं करून घ्या म्हणून सांगा असं.
तयारी करून घ्यायची.
आणि हे पाऊस सगळीकडे पडणार आहे. आता तुम्हाला सांगतो, आता उद्यापासून म्हणजे आज सोळा सतरा अठरा एकोणीस ते तीस तारखेपर्यंत बरं का,
हो.
बीड जिल्हा, नगर जिल्हा, संगमनेर, तुमचं नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकणपट्टी खूप पडणार आहे. म्हणजे दररोज दोन दिवस म्हणजे मुक्काम आहेच समजा, पण येणार.
पुणे जिल्हा,
आता समजा तुमचं गाव हे आहे ना आपलं पुणतांबा, तर तुमच्या गावाला ना ह्या तीस तारखेपर्यंत चारदा पाऊस येऊन जाणार आहे.
पुणतांबा.
मग चारदा पाऊस चार वेळेस येणार.
चार वेळेस?
तुम्ही वाटल्यास त्याची एरिया लक्षात ठेवा. आता
बरं, आणि किती येईल आला तर?
चांगला पन्नास मिलीमीटर पर्यंत जाणार आहे.
पन्नास मिलीमीटरपर्यंत.
हो,
बरं बरं बरं, चालेल मग देतो मी स या सर्वांना.
शेतकऱ्याला म्हणा फक्त कामं करून राहणं रेडी करा, कारण की यंदा मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणून.
आणि मान्सूनवर काही परिणाम नाही होणार सर याचा?
काय नाही, उलट याच्यातच काय होणार आहे, मान्सून येतं. आता मान्सून इतकं पोषक वातावरण आहे, शॉर्टकट मार्ग येणार आहे यंदा.
हो हो हो.
मग शॉर्टकट मार्गाने आलं ना काय होईल, जूनच्या पहिल्या आठवड्यात पेरणी लागेल.
तुमचा प्रवास कसा चालू आहे?
चांगला व्यवस्थित. काल झालं केदारनाथ झालं लक्ष केदारनाथ
बरं, व्यवस्थित आहे ना तिकडे? पाऊस पाणी नाही ना?
नाही, तिकडं म्हणजे पाऊसच नाही. म्हणजे मी इकडं आलो ना, पावसाला आपल्या महाराष्ट्राकडे पाठवून दिलं.
हो. बरं बरं बरं.
कारण काय झालं, बीड जिल्हा, धाराशिव तिकडले ऊस खूपच वाळू लागले ना.
<laughs> नाही. नाही आहे आता, म्हणजे तशी टेम्परेचर खूप होतं ना मागच्या महिन्यामध्ये, साधारणतः दहा तारखेपर्यंत खूप टेम्परेचर होतं.
आणि आपल्या आणि शेतकऱ्याचे योगायोगाने फोन आले तर मग मी देवाला प्रार्थना केली, म्हणलं आमच्या महाराष्ट्रातल्या ऊसाच्या शेतकऱ्याला दिलासा भेटू दे.
चालेल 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 चालेल. धन्यवाद तुम्हाला त्याबद्दल.
हां, धन्यवाद.
चालेल, सांगतो सर. हो हो चालेल, हो.
सगळ्यांना द्या मेसेज मग, कारण की तुमच्याकडून सगळीकडे जाते महाराष्ट्रात.
हो चालेल, सांगतो सर.
ठीक.
ओके.